घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या Konkan विभागातील नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेत सविस्तर आढावा घेतलाय. या बैठकीमध्ये नेते आणि कार्यकर्त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा आग्रह केल्याची माहिती समोर येते. Mahayuti म्हणून नको तर भाजप म्हणूनच निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरू द्या, अशी थेट मागणी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली आहे. यावर मुख्यमंत्र्यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मागणी सगळ्याच पक्षात होत असे, मागणी होणं साहजिक आहे. युती करून पुढे गेलो तर विरोधकांना स्पेस ठेवता येणार नाही, त्याचा आपल्याला फायदा होईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. Marathwada च्या आढावा बैठकीमध्ये राष्ट्रवादी नको अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजप काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
मागणी नेहमीच होत असते आणि सगळ्या पक्षात होत असते, त्याच्यामुळे अशी मागणी होणं काही वावगं नाही आहे. पण आम्ही त्यांना हे सांगितलेलं आहे की आपल्याला भविष्याचा विचार करून या ठिकाणी काम करायचं आहे. त्यामुळे जिथे युती शक्य आहे तिथे युती करून आपण पुढे गेलो तर आपल्याला त्याचा फायदा हा होईल की आपले जे विरोधक आहेत त्यांच्याकरता आपल्याला काही स्पेस ठेवता येणार नाही, ठेवणार नाही आणि आपल्या Mahayuti ला त्याचा फायदा होईल.
Thane महापालिकेमध्ये भाजप आणि Shiv sena शिंदे गटातील वाद सर्वश्रुत आहे. उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि वनमंत्री Ganesh नाईकांमध्ये वाद वाढत असल्यानं Shiv sena आणि भाजपमधील वाद टोकाला गेलाय. अशातच या मुद्द्यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी भाष्य केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये युतीचे अधिकार जिल्हा पातळीवर दिल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. शक्य असेल तिथे युतीचा प्रयत्न करा अशा सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्याचे फडणवीसांनी सांगितलंय. कुठे वेगळे लढलो तरी टोकाची टीका नको असंही पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
सकारात्मक अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते आहे, उत्साह आहे. युतीच्या संदर्भात देखील आम्ही अगदी स्पष्ट निर्देश दिले आहेत की त्याचे अधिकार आम्ही हे सगळे खाली आमच्या जिल्ह्यांना दिलेले आहेत आणि सांगितलं आहे की जिथे शक्य असेल त्या प्रत्येक ठिकाणी युतीचाच प्रयत्न केला पाहिजे.
आता एक महत्त्वाची बातमी, Mumbai महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी प्रभाग निहाय आढावा घेतलेला आहे. कोणतेही हेवेदावे ठेवू नका, सहकारी म्हणून काम करा, लोकांपर्यंत पोहोचा, काय कामं केली ती सांगा अशा सूचना Eknath शिंदेंनी पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मतदार यादीवर बारकाईनं काम करा, मतदार यादीच्या माध्यमातून लोकांच्या संपर्कात राहा असंही त्यांनी सांगितलंय. माहीम, वडाळा, धारावी, सायन कोळीवाडा, अणुशक्तीनगर, चेंबूर या विधानसभांचा एकनाथ शिंदेंनी आढावा घेतलाय. तर कोणतेही हेवेदावे ठेवू नका, सहकारी म्हणूनच काम करा अशा स्पष्ट सूचना शिंदेंनी या बैठकीमध्ये दिल्या आहेत. आता आणखी एक मोठी बातमी, उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंचं नाव